नमस्कार उद्योजक मित्रांनो, मी ओम, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा त्याच ऊर्जेने आपल्या युट्यूब चॅनलमध्ये MAHARASHTRA AGRI ERA private limited. तर आज आपण बायोमास पॅ पॅलेट प्लांट या उद्योगासंदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ चालू करण्या अगोदर मी तुमचे सर्वांचे खूप धन्यवाद करतो. जो आपला मागील व्हिडिओ आहे त्याला तुमचा जो प्रतिसाद मिळाला आहे, प्रत्यक्षपणे कंपनीला भेट देऊन असेल, कमेंट थ्रू तुम्ही जे प्रश्न विचारले आहेत किंवा आपल्या कॉन्टॅक्ट नंबरवर ईमेलवर ईमेल टाकून तुम्ही जे प्रश्न विचारले आहेत आपल्या एक्सपर्टीजला, त्या प्रश्नांचे उत्तर घेऊन मी या व्हिडिओमध्ये आलेलो आहे आणि या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांचे संपूर्ण उत्तर मी देणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि जाणून घ्या पूर्ण बायोमास पॅलेट संदर्भात संपूर्ण माहिती. तर बायोमास पॅलेट्स प्लांट कसा आहे आणि बायोमास पॅलेट्स म्हणजे काय? तर शेतींच्या कचऱ्यापासून जे अवशेष, शेतींच्या कचऱ्यापासून जे बनलेलं पॅलेट्स आहे त्यालाच आपण, सोपं आहे एकदम थोडक्यामध्ये, शेतीच्या कचऱ्यापासून बनलेलं पॅलेट्स म्हणजेच बायोमास पॅलेट्स. तर बायोमास पॅलेट्स हा बनला कसा जातो, कशापासून बनला जातो? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की रॉ मटेरियलला काय काय यूज केलं जातं. तर रॉ मटेरियल म्हणजे कुठल्याही प्रकारचं शेतीचं वेस्टेज याच्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने वापरू शकता. त्यानंतर साखर कारखाना जो आहे, साखर कारखान्याच्या मध्ये जे साखर काढल्याच्या नंतर जे राहतं वेस्टेज, ज्याला बगॅज म्हणतो आपण, ते देखील तुम्ही चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये यूज करू शकता. त्यानंतर नेपियर ग्रास जो की जलद गतीने वाढणारा गवत आहे मित्रांनो, ते देखील याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने यूज होतो. त्यानंतर लाकूड असेल, मोठमोठे ब्रांचेस लाकडाचे ओंडके असतील, त्यानंतर जे लाकडाच्या ओंडक्यानंतर बांबू, आपला बांबू जो आहे तो देखील बायोमासमध्ये यूज केला जातो. त्यानंतर फर्निचर इंडस्ट्रीचं वेस्टेज असेल ते देखील तुम्ही याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने यूज केला करू शकता. सूर्यफूल असेल, तूर असेल, त्यानंतर याचं खळं केल्याच्या नंतर जे वेस्टेज राहतं, याचं जे वेस्टेज राहतं हे देखील तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता. त्यानंतर त्यानंतर व्हीट स्ट्रॉ, राईस स्ट्रॉ म्हणजे राईस काढल्याच्या नंतर, गहू काढल्याच्या नंतर गव्हाचं खळं असेल, राईसचं खळं असेल, ते केल्याच्या नंतर बी जे वेस्टेज राहतं हे देखील तुम्ही यामध्ये चांगल्या पद्धतीने यूज करू शकता. आपले नारळ जे आहेत, नारळाच्या वरचे शेल जे असतील ते देखील तुम्ही चांगल्या पद्धतीने यूज करू शकता. परत अक्रोडाच्या वरचे टर्कल असतील, भुईमुगाच्या शेंगाच्या वरचे टर्कल असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारचं इत्यादी प्रकारचं तुम्ही रॉ मटेरियल बायोमास पॅलेट्स बनवण्यासाठी यूज करू शकता. तर मित्रांनो, हे झालं रॉ मटेरियल. आता रॉ मटेरियल निवडताना घेण्याची जी दक्षता आहे ती सगळ्यात महत्त्वाची आहे. रॉ मटेरियल आपण कुठेही मिळू शकतो आपल्याला आजूबाजू आजूबाजू आजूबाजूला आपल्या, पण हा निवडताना आपण घेण्याची दक्षता काय, कारण त्याच्यावर आपला प्रॉफिट रेशिओ असेल, उत्पन्न असेल ते ठरवलं जातं. कारण जर आपल्या रॉ मटेरियलमध्ये मॉइश्चर कंटेंट हे जास्त असेल तर त्याची जळण्याची जी क्षमता आहे ती कमी होईल आणि आपल्याला बाजारभाव जो आहे तो मिळू शकत नाही जसा पाहिजे तसा. आणि बाजारभाव आपल्याला जर चांगला मिळाला नाही तर आपल्याला तो प्रॉफिट प्रॉफिटेबल बिझनेस होऊ शकत नाही. तर त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या रॉ मटेरियलमध्ये मॉइश्चर कंटेंट, ओलावा किती पर्सेंटमध्ये असावा, तो दहा ते पंधरा पर्सेंटमध्ये असावा.
ते सगळ्यात महत्त्वाचं. त्यानंतर रॉ मटेरियल हे सहजरित्या सातत्याने आपल्या आजूबाजूच्या भागात कसं मिळतंय हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण जर ते कंटिन्युटीमध्ये आपल्याला मिळत असेल, रेग्युलरमध्ये मिळत असेल तर आपल्याला प्रॉब्लेम नाहीये. ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते पण जाणून त्याची दक्षता घेणे, तुम्ही आपल्या भागात कसं रॉ मटेरियल सातत्याने मिळेल आणि जलदगतीने आपल्याला मिळेल हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर हे झालं रॉ मटेरियल निवडायचं कसं. आता या रॉ मटेरियल किंवा या बायोमास पॅलेट्सचे फायदे कसे आहेत सर? तर बायोमास पॅलेट्स म्हणजे कचऱ्यापासून मित्रांनो आपण उत्पन्नात रूपांतर करतोय. जे पण आपलं आजूबाजूला कचरा आहे, शेतीचा असेल किंवा मी तुम्हाला जसं एक्सप्लेन केलंय त्या सगळ्या गोष्टींचा जो कचरा असेल तो आपल्याला उत्पन्नामध्ये रूपांतर आणि लाखोंमध्ये आपण पैसा बनवू शकतो. ॲज कम्पेअर समजा जी कॅपॅसिटी आपण लावतोय, फॉर एक्झाम्पल आपण one T P H, two T P H per आवरची capacity लावतोय तर आपल्याला लाखोंची कमाई आपण उत्पन्नात त्याचं रूपांतर करू शकतो. त्याचनंतर कमाई देखील करू शकतो आणि पर्यावरण हे सुरक्षित देखील ठेवू शकतो. याच्यापासून बनला जाणारा जो पॅलेट आहे तो पर्यावरण पूरक इंधन म्हणून त्याचा वापर केला जाणार आहे. वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या ज्या इंडस्ट्रीज आहेत जिथं बॉयलर असेल, एनर्जी जनरेटर जनरेशन असेल, पॉवर प्लांट असेल, इथं हा वापरला जातो. आणि जे प्रदूषण कोळशाने होतंय, गॅसने होतंय, त्याचं तुम्ही हे सबस्टिट्यूट म्हणून यूज करू शकता. म्हणजे पर्यावरण देखील तुम्ही या व्यवसाय थ्रू सुरक्षित ठेवू शकता. त्यानंतर कमी खर्चात वीज निर्मिती करणे, उष्णता उष्णता तयार करणे हा देखील याचा एक खूप मोठा फायदा आहे. तर कच्चा माल जो आहे कुठे मिळतो? आता हे झालं तुमचं आतापर्यंत मी सांगितलं की तुम्हाला फायदे कसे आहेत, पण हा कच्चा माल तुम्हाला कुठे मिळू शकतो? तर कुठल्याही प्रकारच्या आजू आजूबाजूला आपल्या जी शेती आहे तिथे तुम्हाला हा कच्चा माल मिळू शकतो. त्यानंतर साखर कारखाने असतील, राईस मिल्स असतील, व्हीट मिल असतील, आटा बनवण्याच्या ज्या मिल असतील तिथे देखील तुम्ही हा कचरा हा तुम्हाला कचरा पूर्ण मिळू शकतो. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती हा देखील याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने तुम्हाला तिथं देखील तुम्हाला चांगल्या पद्धतीने हे रॉ मटेरियल मिळू शकतं. तर हे झालं सगळं पूर्ण तुमचा रॉ मटेरियल कसा मिळतो. तर हा झाला पूर्ण आता बायोमास प्लांटमध्ये लागणारा पूर्ण रॉ मटेरियल कुठं मिळतो, कसा मिळतो, कसा घ्यायला पाहिजे, सगळी दक्षता ही सगळी तुम्हाला मी व्हिडिओ थ्रू सांगितली आहे. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि याच्यामध्ये तुम्हाला अजून काही क्युरी असतील तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा आपल्या कंपनीला अजून एकदा प्रत्यक्षपणे व्हिजिट करा आणि जाणून घ्या बायोमास प्लॅट प्लांट या संदर्भात संपूर्ण माहिती. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा किंवा अजून तुमचे क्वेश्चन्स असतील तर कमेंटमध्ये कळवा, कॉन्टॅक्ट करा, कंपनीला व्हिजिट करा किंवा ईमेल I डीवर ईमेल पण करू शकता मित्रांनो. धन्यवाद.